किडा किडा तो आहे, किडा
शेंडे भुंगा.
सापडत नाही ना कुठं ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पार्थ organic farming मध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा पटेल सर यांच्या बागेमध्ये आलो आहोत आणि आज आपण मागच्या वेळेस त्यांना आपण काजूवरती रिझल्ट काढून दिला, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितलाच. तर आज आपण आत्ता आलो आहोत त्यांच्या या माडांना शेंडे भुंगा लागलेला आहे आणि त्या शेंडे भुंगावरती आपण त्यांना ट्रीटमेंट करणार आहोत. तर आपण त्यासाठी वापरणार आहोत भुवस्त्र ग्रो मॅजिक, त्यानंतर MI वीर आणि MI sticker, MI spray sticker. तर शेंडे भुंगा म्हणजे नेमका कसा लागतो तर हे तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, हा झाप आहे नारळाचा आणि ह्या झापाला तुम्ही बघू शकता काय फरक आहे या झापामध्ये. तर ह्या झापाला आहे ना शेंडे भुंगा लागलेला आहे. हा जो मेन सुवरा आहे आणि ही झापं आहेत, तर तो भुंगा काय करतो, हे जे सुवरा किंवा माडाचं झाप आहे त्यांना असं जर कुडतडलेलं दिसलं तुम्हाला तर समजायचं की ह्याला शेंडे भुंगा लागलेला आहे. आणि हा काय करतो तर मेन सुवरा आहे माडाचा तोच कट करतो आणि एकदा सुवरा कट झाला की तुमचा माड जगणं कठीण आहे, कारण सुवरा आल्यानंतरच झाड मोठं होणार आहे आणि ते जर कट केलं तर मग ते माड मरून जातो. तर ह्याला आपण आता आपल्या पद्धतीने indiagro च्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट देणार आहोत. बघू शकता सगळ्याच माडांना हा प्रॉब्लेम आहे. आणि माझ्यासोबत आहे रुपेश वनगुले सर.
नमस्कार.
आम्ही आमची टीम आम्ही तुम्हाला प्रोडक्टही देऊ शकतो आणि तुमच्या झाडांना फवारणी किंवा औषधं आहेत ते आपण देण्याचं कामही करतो. तर आम्हाला नक्की संपर्क करा. तर मित्रांनो, आता आपण हे भुवस्त्र आहे, भुवस्त्र सुपर, याच्यामध्ये ही 2 किलोची बॅग आहे आणि त्यामध्ये आपण 50 ग्रॅम ग्रो मॅजिक टाकणार आहोत. 100 ग्रॅमचं पाकिट आहे आपलं ग्रो मॅजिक, हे 1 एकरला चालतं. तर आता आपल्याला माडांना प्रमाण द्यायचं आहे, एका माडाला आपल्याला 200-200 ग्रॅम टाकायचं आहे.
ग्रॅन्युअल आणि पावडर फॉर्ममध्ये असतं हे. हे मिक्स करताना आपल्याला ग्लोव्ज किंवा काही वापरण्याची गरज नाही, ते आपण हाताने मिक्स करू शकतो.
होईल मग.
तर मित्रांनो हे बघा, भुवस्त्र सुपर टाकताना आम्ही जेव्हा खोदलं तेव्हा अशा प्रकारचा किडा बाहेर आला. तर आता आपण याला भुवस्त्र दिलं आहे, ते भुवस्त्र आता ह्याचं काम तमाम करणार आहे. तर अशा प्रकारचे खोडकिडे हे आपल्या जमिनीमध्ये आढळतात आणि त्याला संपवण्याचं काम हे भुवस्त्र करत असतं.
नमस्कार मित्रांनो, बघा मी रिंग तयार करतोय. आपल्याला जास्त खोल करायचे नाही आहे आणि जास्त आपलं मेहनतीचं काम नाही आहे इथे. बघा एवढे जास्तीत 4 फूट म्हणजे जवळ 4 ते 5 इंच पण जास्त करायचे आहे खोल, जास्त काय आपली मेहनत करायची गरज नाही आहे. बघा एका मिनिटात पण झालेला आहे, साधं सोपं हा काम आहे
याच्यामुळे काय होतं, आपले लेबर कमी लागतात, एक माणूससुद्धा आपलं काम करू शकतो. कारण आपण जे इतर खतं टाकतो ते आपल्याला मोठे रिंग करावे लागतात, त्यासाठी वेळ खूप जातो. तर आपल्याला आता हे मेहनत खूप लागते, तर याच्यामध्ये कमी मेहनत आणि कमी लेबरमध्ये तुमचं काम होऊन जातं.
आणि मेहनत पण खूप लागते त्यासाठी.
त्यामुळेच आपण म्हणतो की खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी असं आपलं स्लोगन आहे.
तर मित्रांनो, आता आपण जो नारळाला भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक दिला आहे याचा फायदा या अननसनासुद्धा होईल. आणि तुम्ही बघू शकता बाजूलासुद्धा अननस लावलेले आहेत. तर ह्यांना आणि ह्याच्यामध्ये काय फरक होईल तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. आपण आता नारळाला फवारणी करणार आहोत. तर आपल्याकडे फवारणीसाठी जे आपलं कीटकनाशक आहे MI Veer, MI spray.
MI वीर आणि MI spray plus.
आता MI वीर हे आपलं कीटकनाशक आहे. जेवढे पण कीटक आहेत त्या सगळ्यावरती आपल्याला हे एकच प्रॉडक्ट वापरायचं आहे, MI वीर. आणि हे आपल्याला लिटरला 2 ml एवढं वापरायचं असतं. तर आपल्याकडे आहे MI spray plus, हा स्टिकर आहे आणि हा 6 प्रकारे काम करतो आपल्या याच्यामध्ये. मार्केटमधला स्टिकर आहे तो 3 प्रकारे काम करतो. तर या स्टिकरची माहितीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहे, ते तुम्ही जाऊन सर्च करू शकता. तर आता आपण ह्या दोघांचं मिश्रण करून ह्या जे नारळाची झाडं आहेत त्यांना आपण देणार आहोत. कारण आपल्याकडे आता हा आपण आपला स्टिकर आहे MI spray plus, हा आपण लिटरला अर्धा ml वापरतो. तर आता आपण 15 लिटरचं मिश्रण करतो आहे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही कोणतंही केमिकल घ्या, तुम्ही त्याचा वास घेऊ शकत नाही, परंतु आपल्या जे प्रॉडक्ट आहेत ते पूर्णपणे वनस्पती किंवा झाडांच्या अर्कापासून बनवलेले नॅनो टेक्नॉलॉजी पद्धतीने बनवलेले आहेत, त्यामुळे त्यांचा वाससुद्धा सुंदर येतो.
मस्त वास आहे रे, पण
आणि तुम्ही जे काय
कोणताही हानी नाही आहे, मेन म्हणजे कुठलीही हानी होत नाही आहे.
हां,
आणि एकदम स्मेल एक नंबर वाटतो आहे. आणि आपण जर आपण रासायनिक कुठलंही घेतलं तर ते आपण वास घेऊ शकत नाही, कारण तोंड मारायला लागतं आपल्याला आणि हानी होते, डोकं दुखतं वगैरे. ह्याच्याने काही होत नाही, एक नंबर वास आहे बघा.
तर आता आपण फवारणी समजा रासायनिक फवारणी करायला गेलं तर आपल्याला हे सगळं मिश्रण बनवतापासूनच आपल्याला मास्क किंवा ग्लोव्ज घालणं गरजेचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता आम्ही फवारणी करणार आहोत, ते सुद्धा विदाऊट मास्क आणि विदाऊट ग्लोव्ज, कारण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, सेंद्रिय आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या मानवी शरीरावरती होत नाही. तर हे आपलं MI वीर आहे, हे आपल्याला लिटरला 2 ml वापरायचे,
मित्रांनो, आपण घेतोय MI वीर आणि हा कीटकनाशक आहे. ह्याचा पण वास एकदम सुंदर आहे बघा, कोणत्याही प्रकारचा त्याला त्रास नाही आहे माणसाला. आणि मी घेतो आता किती घ्यायचं आपल्याला 60 ml घ्यायचं आहे.
60 ml घ्यायचे. थोडं आपण स्ट्रॉंग बनवतो आहे कारण शेंडे भुंग्याला आपल्याला द्यायचं आहे ते, आणि तो आटोक्यात आणण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग मिश्रण करणं गरजेचं आहे. तर आपण लिटरला 4 ml वापरतो आहे.
तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे, पूर्णपणे सेंद्रिय. हे जर कोणी माणूस प्यायला तरी माणूस मरू शकत नाही, पोट साफ होतं, डिसेंट्री लागते, परंतु माणूस मरू शकत नाही.
मरू शकत नाही. आपण काजूला जर फवारणी करायची असेल तर आपण हात घालू शकत नाही, काठी किंवा काय ते घ्यायला लागतो. पण मी स्वतःने हाताने मिक्स करतोय. हे बघा असं.
तर मित्रांनो, फवारणी करता करता आम्हाला हा अशा प्रकारचा कोळीसुद्धा नारळावर दिसला. बघू शकता, अशा प्रकारचा कोळीसुद्धा आम्हाला मिळाला आणि हा कोळीसुद्धा 100% झाडावरती इफेक्ट करत असणार आहे.
मित्रांनो, विषमुक्त शेती करूया, जैविक भारत करूया या मिशनवरती आपण सेंद्रिय शेती करून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊया. तर अधिक माहिती मिळवण्यासाठी आपला व्हिडिओच्या शेवटला नंबर आहे, पार्थ organic farming ला नक्की कॉल करा आणि आम्ही आपल्या शेतावरती येऊन आपल्याला मार्गदर्शन करू. धन्यवाद.